मंडळी, दोन हजार तेवीस हे वर्ष मराठी सिनेसृष्टीला अत्यंत महत्त्वाचं गेलेलं आहे. या वर्षामध्ये आहे ना बरेचसे मराठी चित्रपट हे सुपरहिट ठरलेले आहेत. यामधील काही चित्रपट हे ऑल टाईम ब्लॉकबस्टर सुद्धा झालेले आहेत आणि बऱ्याचशा चित्रपटाने आहे ना कोटीची उडाणं घेतले. तर बघूया दोन हजार तेवीस मधील सगळ्यात जास्त कमाई करणारे काही चित्रपट.
वेड. वेड हा चित्रपट खरं तर दोन हजार तेवीसच्या अगोदरच रिलीज झाला होता, म्हणजे तीस डिसेंबर दोन हजार बावीसला. पण या चित्रपटाचं खरं कलेक्शन सुरू झालं ते म्हणजे दोन हजार तेवीसच्या सुरुवातीला. रितेश देशमुख आणि जेनेलिया देशमुख यांच्या केमिस्ट्रीने बॉक्स ऑफिसवर जादू केली आणि या चित्रपटाने तब्बल पंच्याहत्तर कोटीचा व्यवसाय केला. दोन हजार तेवीसमधील सगळ्यात जास्त कमाई करणारा वेड हा चित्रपट असला तरी त्याला टक्कर देणारा दुसरा चित्रपट होता तो म्हणजे बाईपण भारी देवा. हा चित्रपट दोन हजार तेवीसमधील सगळ्यात जास्त कमाई करणारा चित्रपट ठरला. कोणतीही मोठी स्टारकास्ट नसताना या चित्रपटाला प्रेक्षकांची प्रचंड गर्दी होत होती. या मराठी चित्रपटाने बॉलिवूड चित्रपटांनाही चांगलीच टक्कर दिली. या चित्रपटाने तब्बल नव्वद कोटी पन्नास लाखाचा व्यवसाय केला. यानंतर तिसरा चित्रपट आहे तो म्हणजे सुभेदार. दिग्पाल लांजेकर यांच्या शिवराज अष्टकातील हे पाचवं पुष्प यावर्षी प्रेक्षकांच्या भेटीला आलं होतं. नरवीर तानाजी मालुसरे यांच्या जीवनावर आधारित असलेल्या या चित्रपटाने तुफान लोकप्रियता मिळवली. या चित्रपटामध्ये नरवीर तानाजी मालुसरे यांची भूमिका अजय पुरकर यांनी साकारली होती. तर या चित्रपटाने तब्बल सतरा कोटीचा व्यवसाय केला. दोन हजार तेवीसमधील मराठी चित्रपटामधील सगळ्यात जास्त कमाई करणाऱ्या चित्रपटामधील पुढचं नाव आहे ते म्हणजे jhimma दोन. दोन हजार तेवीसच्या वर्षाच्या अखेरीस रिलीज झालेल्या jhimma दोनने अक्षरशः बॉक्स ऑफिसवर झिम्मा घातला. सुहास जोशी, निर्मिती सावंत, सुचित्रा बांदेकर, सायली संजीव, रिंकू राजगुरू, क्षितिज जोग, शिवानी सुर्वे आणि सिद्धार्थ चांदेकर अशी मल्टीस्टार असलेला हा चित्रपट अजूनही चित्रपटगृहामध्ये तग धरून आहे. jhimma टूचं आतापर्यंतचं बॉक्स ऑफिस कलेक्शन तेरा कोटीपर्यंत असल्याचं बोललं जातं आहे. वाळवी. खरं तर दोन हजार तेवीस या वर्षाची सुरुवात वाळवी सिनेमानं झाली. परेश मोखासी लिखित आणि दिग्दर्शित या सिनेमाने प्रेक्षकांना सिनेमागृहाकडे खेचून आणले. या चित्रपटाने केवळ मराठी प्रेक्षकच नव्हे तर अमराठी प्रेक्षकांनासुद्धा चित्रपटगृहात खेचून आणलं. या चित्रपटाचं उत्तम कथानक आणि येणारे ट्विस्ट यामुळे या चित्रपटाने प्रेक्षकांना चित्रपटगृहात खिळवून ठेवलं. या चित्रपटाने तब्बल सात कोटीचा व्यवसाय केला. महाराष्ट्र शाहीर. केदार शिंदे यांचं महत्त्वाकांक्षी असलेला चित्रपट म्हणजे महाराष्ट्र शाहीर. शाहीर साबळे यांच्या जीवनावर आधारित असलेल्या या चित्रपटामध्ये अंकुश चौधरी यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारली. या चित्रपटाच्या माध्यमातून केदार शिंदे यांची लेक सना शिंदे हिचं मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण झालं. या चित्रपटाने साडेसहा कोटीचा व्यवसाय केला.
तर या चित्रपटांपैकी तुमचा कोणता फेवरेट चित्रपट होता हे आम्हाला कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.